नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक नवीनच विषय पाहणार आहोत. 10 वर्षांचा होण्यापूर्वीच तुमच्या लाडोबाला या 8 गोष्टी शिकवा, त्याचं भविष्य नक्कीच चमकेल. काही गोष्टी अशा असतात ज्या तुमच्या लाडक्या मुलाला 10 वर्षांचा होण्यापूर्वीच शिकवणे खूप गरजेचे आहे. आपण पुढे पाहणार आहोत त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुमच्या मुलांना आल्याच पाहिजेत. घराचा पत्ता सांगणे. जर तुमचा मुलगा 10 वर्षांचा झाला असेल तर त्याला तुमच्या घराचा पत्ता व्यवस्थित सांगता आलाच पाहिजे. तुमचा फोन नंबरही त्याला व्यवस्थित सांगता आला पाहिजे. दुसरं म्हणजे एकट्याने ट्रॅव्हल करणे. तसं तर एकट्याला कुठे जाण्याची गरज पडणार नाही, पण तरीही जर कधी वेळ आलीच तर 10 वर्षांचा असताना त्याला एकट्याला काही ठराविक ठिकाणी तरी स्वतःला जाता आलं पाहिजे. पैशांची बचत करणे. चांगले आणि यशस्वी जीवन जगण्यासाठी पैसे बचत करण्याची सवय असणे फार गरजेचे आहे. 10 वर्षापर्यंतच्या वयात छोटी छोटी बचत करण्याची सवय त्याला मोठा झाल्यावर खूप उपयोगी पडेल. स्वतःचे कपडे व्यवस्थित ठेवणे. या वयातच मुलांना स्वतःचे कपडे, स्कूलचा युनिफॉर्म व्यवस्थित घडी घालून ठेवणे, टॉवेल नीट ठेवणे या सवयी लागल्या पाहिजेत. यामुळे मुलांना नीटनेटकेपणाची सवय लागते. शाळेच्या वस्तूंची काळजी घेणे. 10 वर्षापर्यंत मुलांना जर चांगल्या सवयी लागल्या तर त्या त्याला आयुष्यभरासाठी उपयोगी पडणार आहेत. त्याच्या स्कूलची बॅग, पेन, पेन्सिलचा पाऊच, बुक्स व्यवस्थित ठेवणे, शाळेतून आल्यावर बॅग व बूट व्यवस्थित ठेवणे या सवयी त्याला लागायला हव्यात, ज्या त्याला भविष्यात खूपच उपयोगी ठरतील. 10 वर्षांनंतर त्यांना थोडंफार काहीतरी खाण्यासाठी बनवता आलं पाहिजे. वेळ आली तर काहीतरी थोडंफार बनवून खाता येईल यासाठी त्यांना किचनची सवय असली पाहिजे. गॅसबद्दल थोडी माहिती असली पाहिजे. स्वतःचे शूज स्वतः पुसणे, साफ करणे, रॅकमध्ये व्यवस्थित ठेवणे, शाळेत जाताना पुसून घालणे या सवयी 10 वर्षांच्या मुलांना असणे खूप गरजेचे आहे. या छोट्या छोट्या सवयी मोठे झाल्यानंतर त्यांना नीटनेटकेपणा व व्यवस्थितपणा, टापटीप यांचा सगळ्यांचा उपयोग चांगली पर्सनॅलिटी व चांगला यशस्वी माणूस बनण्यासाठी मुलांना खूप उपयोगी पडेल. मग याची सुरुवात आपल्याला 10 वर्षांचा होण्यापूर्वीच किंवा काही गोष्टी 10 वर्ष झाल्यानंतर असतानाच करायला हवी, कारण या वयात पटकन सवयी लागतात, मग त्या आयुष्यभर कायम राहतात. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि अशाच उपयुक्त माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.